नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पर्यावरणीय चळवळीमध्ये चिपको आंदोलनाची असणारी एक अनोखी चळवळ या संदर्भातली आपल्याला माहिती घ्यायची. चिपको आंदोलनाची सुरुवात अमृता देवी यांनी केली. आंदोलन सुरुवातीपासून शेवटपर्यंत गांधीवादी अहिंसेच्या तत्वानुसार लढले गेले. तसेच ते महिलांच्या सक्रिय सहभागासाठी ओळखले जाते. चिपको म्हणजे झाडाला आलिंगन देणे. मार्च एकोणीसशे त्र्या त्र्याहत्तरमध्ये सुंदरलाल बहुगुणा यांच्या नेतृत्वाखाली हिमालयीन प्रदेशातील चमोली जिल्ह्यात चिपको या आंदोलनाची सुरुवात झाली. चमोली जिल्ह्याचा बराचसा भाग हा जंगलांनी व्यापलेला आहे. उपजीविकेचे साधन प्रामुख्याने शेती आणि वन उत्पादनावर आधारित असल्यामुळे जेव्हा सरकारच्या परवानगीने जंगल ठेकेदारांनी जंगलतोड करण्यास सुरुवात केली, तेव्हा संतप्त लोकांनी त्यास विरोध करण्यासाठी चिपको आंदोलन सुरू केले. जंगल ठेकेदार व त्याचे मजूर जेव्हा झाडे तोडण्यासाठी पोहोचले, तेव्हा ग्रामस्थ पुरुष व महिलांनी झाडांना मिठ्या मारल्या. हा निषेध इतक्या मोठ्या प्रमाणात घडला की ठेकेदार व सरकारी अधिकाऱ्यांना माघार घ्यावी लागली. या घटनेमुळे जंगलतोड विरोधात निषेध करणाऱ्या अशाच प्रकारच्या इतर अनेक गटांचे मनोबल वाढले.